माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराथी शरद पवार गटाला सोडचिठ्ठी देणार असल्याचे शहरात चर्चेला उधाण. पवारसाहेबांमुळेच मोठा झालो, मी एक निष्ठेने राहील, पण कार्यकर्त्यांच्या पाठीशी अहोरात्र प्रयत्नशील राहणार. राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर महाविकास आघाडीतील नेते पदाधिकारी सत्ताधारी पक्षात प्रवेश करताना दिसत आहेत. महाविकास आघाडीसोबत असलेले अनेक नेते आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल होत असल्याचे चित्र दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या जळगाव दौऱ्यादरम्यान झालेल्या बैठकीत महाराष्ट्राचे माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराथी गैरहजर राहिल्याने त्यांच्या पक्ष शरद पवार गटाला सोडून जाण्याच्या संदर्भात शहरात जोरदार चर्चा होती. मात्र माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराथी यांनी या चर्चांना त्यांच्याशी संवाद साधताना त्यांनी सांगितले की शरद पवारांसोबत एकनिष्ठेने राहील असे त्यांनी सांगितले. शहरातील चर्चेला पूर्ण विराम दिला आहे. ते म्हणाले, शरद पवार साहेबांनी मला खूप काही दिलं, त्यांच्यावर माझी निष्ठा कायम आहे. मी कुठल्याही पक्षात जाणार नाही. तालुक्यातील कार्यकर्त्यांचं म्हणणं ऐकून त्यांना मदत करत राहणार आहे. तसेच मी हळूहळू सक्रिय राजकारणातून निवृत्त होण्याचा निर्णय घेतला आहे. ते पुढे म्हणाले की पवार गटातील अनेक कार्यकर्ते अजित पवार यांच्या गटात गेले आहेत, काही भाजपमध्ये दाखल झाले आहेत. मात्र माझ्या कार्यकर्त्यांची ताकद मी कायम ठेवणार असून जे कार्यकर्ते अजित पवारांसोबत काम करू इच्छितात त्यांना मी पाठिंबा देईन. एक चिंगारी को ज्वाला बना दिया अशा पद्धतीची माझी त्यांच्या संदर्भातली भावना आहे. त्यामुळे पवारसाहेबांना सोडून जाण्याची बातमी आहे. त्याच्या व्यतिरिक्त मी राजकारणातून हळूहळू निवृत्त होणार. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
काल शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी गटाची जी बैठक झाली जळगावला, त्या बैठकीला मी नव्हतो, त्याच्यामुळे पक्ष सोडणार काय होणार अशा प्रकारची चर्चा आहे. तर तसं जर पाहिलं तर चोपडा तालुक्यामध्ये एक कार्यकर्त्याचा चांगला संच माझ्यासोबत आहे. मी गट हा शब्द वापरत नाही आहे आणि अनेक वर्ष त्यांच्यासोबत मी काम केलं, ते माझ्यासोबत काम करतायत. त्यांचं माझ्यावर प्रेम आहे, त्यांचं शरद पवार साहेबांवर देखील निष्ठा आहे. अशा प्रकारे हा संच असताना 3 माजी आमदार पक्ष सोडून गेले. 15 दिवसापूर्वी माझ्या अत्यंत जवळचे जिव्हाळ्याचे कार्यकर्ते निघून गेले. भरत सर पंचायत समितीचे सभापती, DP sir panchayat समितीचे सभापती, संभाजी पाटील ते जिल्हा परिषदेचे सदस्य, त्यांच्या पत्नी चोसाकाच्या अध्यक्षा, अशा पद्धतीने जावक आता सुरू झालेली आहे माझ्या कार्यकर्त्यांच्या गटातून. उर्वरित कार्यकर्त्यांचं जे म्हणणं आहे ते लक्षात घेऊन पुढं काय करावं लागेल. मी स्वतः पवार साहेबांनी मला फार मोठं केलं, एक चिंगारी को ज्वाला बना दी अशा पद्धतीने माझी त्यांच्या संदर्भातली भावना आहे. त्यामुळे पवार साहेबांना सोडून जाणार अशा प्रकारची जी बातमी आहे त्याच्याऐवजी मी राजकारणातनं हळूहळू निवृत्त होणार. अर्थात ज्या कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवण्याचं ठरवलं असेल त्यांना मला मदत करावी लागेल. त्यावेळी लोक म्हणतील की साहेबांना भाईंनी सोडलं. साहेबांना सोडण्याचा विषय नाही, पण जे कार्यकर्ते आज 1974पासून तर 2024 50 वर्ष दोन पिढ्या माझ्यासोबत होत्या, त्यांना मदत करावी लागेल ही वस्तुस्थिती आहे. कुठल्या पक्षात जावं हे त्यांनी ठरवावं, पण साधारणतः अजितदादाच्या गटात जावं अशी बहुतांश अशा कार्यकर्त्यांची इच्छा आहे. काही लोक म्हणतात हुकूमत में चलो, हुकूमत के साथ में चलो. काय म्हणतात 4 वर्ष विरोधी पक्षात राहून आपण काय काम करू शकतो. अशा अनेक बाबी आहेत, त्याच्यातनं मार्ग काढायचा आहे. साहेबांची निष्ठा कायम ठेवून कार्यकर्त्यांचं जे म्हणणं आहे त्या पद्धतीने आगामी निवडणुकीत मात्र मी त्या कार्यकर्त्यांना पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषदमध्ये त्यांना सहकार्य करीन ही वस्तुस्थिती. त्यामुळे त्यावेळी काही लोक म्हणतील की अरुणभाईंनी साहेबांना सोडलं, तर ही जी परिस्थिती आहे ही परिस्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे. कार्यकर्ते परिस्थितीजन्य निर्णय जो घेतील त्याला मला मान्यता द्यावी लागेल.
भाईसाहेब, पूर्वी ज्यावेळेस.
न झालं तुम्ही म्हणतात ते जवळजवळ 2-3 निवडणुकांमध्ये चाललं, उपर वाजपेयी साहेब आणि खाली भाई, भाई आणि वाजपेयी असं अशा पद्धतीचं होतं. परिस्थिती बदलत जाते आणि आता हे कोणाला माहीत होतं किंवा शिवसेनेचे 2 गट पडतील, माझ्या पक्षाचे 2 गट पडतील. हे संबंध राजकारण हे अनिश्चित असतं. त्या अनिश्चिततेमधून एक ज्याला आपण म्हणतो किंवा चांगल्या पद्धतीचा तोडगा काढणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून एकीकडे साहेबांच्या संदर्भातली माझी निष्ठा आणि दुसरीकडे कार्यकर्त्यांच्या संदर्भातल्या त्यांच्या भावना, त्यांची माझ्याकडनं असलेली अपेक्षा, याचा निर्णय योग्य तो निर्णय मी घेईन.